नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ज्या MPSC आयोगाची जी PSI 2023साठीची जी एक्झाम घेण्यात आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं 27 जून 2024 रोजी जे निकाल आलेला आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. जाहिरात क्रमांक 70/2023 जे आहे, त्याच्या संदर्भातला आलेला हे निकालाचा अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, ओपनचा कट ऑफ लागलेला आहे 266.50, ओपन फिमेल लागलेला आहे 243, SC general लागलेला आहे 227, SC female लागलेला आहे 189, ST जनरलचा लागलेला आहे 199, ST female लागलेला आहे 175, DTA जनरलचा लागलेला आहे 239.50, DTA female लागलेला आहे 196.50, NTB general लागलेला आहे 234 आणि NTB female लागलेला आहे 207.50, सोशल बॅकवर्ड क्लास जनरलचा लागलेला आहे 232 आणि सोशल बॅकवर्ड क्लास फिमेलचा लागलेला आहे 180.50. त्यानंतर NTC जनरलचा लागलेला आहे कट ऑफ 257.50, NTC female लागलेला आहे 227, NTD जनरलचा लागलेला आहे 259 आणि NTD female लागलेला आहे 233. त्यानंतर OBCचा लागलेला आहे 244.50 आणि OBC female लागलेला आहे 203. त्यानंतर EWSचा लागलेला आहे जनरलचा 257 आणि EWS female लागलेला आहे 233. त्यानंतर ऑर्फनचा लागलेला आहे टाईप ए टाईप बीचा 118 आणि टाईप सीचा लागलेला आहे 217.50. तर हा आहे PSI 2023साठी मुख्य परीक्षा जी घेण्यात आलेली MPSCद्वारे, तर त्याचा कट ऑफ आलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे, तर त्यांच्या पात्र उमेदवाराची नावाची यादी जी आहे, तर ती MPSC आयोगाने आज दिनांक 27 जून 2024 रोजी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करा. पात्र उमेदवार जे आहेत, इंटरव्ह्यूसाठी किंवा फिजिकलसाठी त्यांची नवीन यादी लवकरच तयार होईल आणि ती उपलब्ध झाल्यानंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.